वंदन तुझला रंगदेवते, वंदन तुझला.
स्वप्नातला स्टॉप होत जातो. तू जसं म्हणतो तसं झालं नाही तर सगळा अंधारच अंधार. स्वयंपाकाला बाई, कपडे धुवायला मशीन, अगं भांडी धुवायला सुद्धा मशीन, अगं डिश वॉशर गाई. तुझा जावई इतका भन्नाट आहे की सगळे इकडे टेक्नॉलॉजीच वापरली त्याने. अगं आई, त्याचा तो रोबोट आहे ना, घरी कोणी पाहुणे आले तर welcome करतो, पाणी घेऊन जातो.
आमच्याकडे येणारे लोक फार फ्रस्ट्रेट असतात. अहो, कुटुंब त्यांच्यापासून दुरावलेले, मित्र नसतात, नातेवाईक नसतात. त्यांना नेहमी वाटतं की कुणीतरी त्यांच्याशी बोलावं, त्यांचं ऐकावं. पण ऐकण्यासाठी सुद्धा कान लागतात. एकेकाळी प्रतिष्ठेच्या शिखरावर असतात, नंतर नंतर त्यांना कुणीच विचारत नाही. सर, तुम्हाला त्या सर्वांची नावं सांगितली नसेल.
मी सगळ्या सुखसोयी तुमच्या समोर हजर. जो हुकुम मेरे आका.
तुला फार कळत नाही आहे. माझे आजोबा शेतकरी होते. ते म्हणायचे, ज्या ऋतूची कामं त्याच ऋतूत करावी. पेरणी पावसाळ्यात करावी, उन्हाळ्यात जमिनीला चटके बसू द्यावे, तापू द्यावे, म्हणजे तिला आस लागते. तो एकदा बरसू लागला मग तिच्यातील अनामिक ओढ तिला तीव्रतेने खेचून घेते, साठवून घेते आणि तृप्त होते.
होय, आहेस कुठे कुठे तू डार्लिंग का? अगं, हे विचार आता जुने झाले, संपत चालले. आंबा आहे ना आंबा, फळांचा राजा. पूर्वी तो फक्त उन्हाळ्यात मिळायचा, पण आता बाराही महिने मिळतो. तंत्रज्ञानाने
माझ्या आजीचं आयुष्य आजोबांची वाट बघण्यात गेलं, आईचं बाबांची. आधुनिक युग आलाय खरं, पण माझंही तसंच जाणार नव्हता. हे वाट बघणं वाट लावेल माझी.
तुला मी सांगितलं ना, ते कोडिंगचं प्रोग्रामिंगचं असतं ना, अगं एक जरी अल्गोरिदम चुकलं ना तरी पूर्ण दिवसभराच्या मेहनतीचं पोतेलं होतं. त्यामुळे जोवर डोक्यात आहे ना तोवर करून टाकावं. आणि.
दुसरं काही आम्हाला सुचत नाही ते डोक्यात असेपर्यंत. असं वाटतं केव्हा ते एकदा काम संपवतो आणि फ्री होतो.
खरंय कर, पण या सगळ्या गडबडीत आपल्या आयुष्याचं अल्गोरिदम बिघडणार नाही याची काळजी घे. आपल्या आयुष्याचं अल्गोरिदम बिघडणार नाही, कोतेरं होणार नाही याची काळजी घे.
नाही कळणार का तुला? ते सिनेमामध्ये नाही का तो लागल्याचं खोटं व्हावं, पण त्याच वेळी ढगातून कोसळणाऱ्या त्या सरींनी वेगळीच तृप्तता यावी असं करतो.
ए, तुला खूप आवडतो ना निसर्ग, पाऊस, डोंगर.
अगं काही विचारू नको. ते दनादन कोसळणारा असू दे नाहीतर रिमझिम बरसणारा, पाऊस कितीही वेळ बघू शकतो मी. हा, बघायला जा, जायला अजिबात नाही, एकटंही नाही आणि कुणा बरोबरही नाही. हे विस्तीर्ण आकाश कितीही वेळ न्याहाळण्याची तयारी असते, त्याला खूप वेळ न्याहाळलं तर कोकणीत आपण एकटं असल्यासारखं.